ताडोबा व्याघ्र प्रकल्पातील सर्वात मुख्य मार्ग असलेल्या padmapur ते moharli या मार्गावर गेल्या काही दिवसात प्रचंड गोंगाट पाहायला मिळतोय. गेल्या काही महिन्यांपासून या मार्गावर मोठ्या प्रमाणात वाघांचं दर्शन होतंय. ताडोबा कोर ते ताडोबा बफर असा हा प्रमुख मार्ग आहे आणि या मार्गावर वाघाचं सातत्यानं दर्शन होत असल्यामुळे या मार्गावर पर्यटकांसह सामान्य लोकांची वर्दळ मोठ्या प्रमाणात वाढली आहे. tiger safari न करता देखील वाघ पाहायला मिळत असल्यामुळे लोक रोज मोठ्या प्रमाणात या मार्गावर गर्दी करतायत. धक्कादायक म्हणजे वाघ दिसताच लोक या ठिकाणी वाहनांची गर्दी करतात, गोंगाट करतात आणि काही लोक तर अगदी वाहनाच्या खाली उतरून देखील फोटो व्हिडिओ काढण्यासाठी वाघांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतात. हा सर्व प्रकार वाघांसाठी जितका त्रासदायक आहे तितकाच हा लोकांच्या जीवावर बेतू शकतो. मात्र सर्व नियम धाब्यावर बसून लोकांचा हा गोंधळ आता नित्याची बाब झाली आहे. अशा लोकांवर वन विभागानं गेल्या 3 वर्षात मोठ्या प्रमाणात कारवाई करून जवळपास 28 लाख रुपयांचा दंड वसूल केला आहे. मात्र दंड वसूल करूनही हा प्रश्न निकाली निघत नाहीये. लोकांनी देखील समंजसपणा दाखवून सहकार्य करणं गरजेचं आहे.
वन विभागाने या नियंत्रणाकरिता मोठ्या प्रमाणात टीम्स गठीत केलेल्या आहेत. गेल्या 3 वर्षापासून अशा पद्धतीचे जे उपद्रवी लोक आहेत त्यांच्यावर आपण एक उपद्रव शुल्क म्हणून जवळपास 28 लाख रुपये सुद्धा त्या लोकांकडून कलेक्ट केले आहेत. आणि लोकांनी नियमाचं पालन करावं याकरिता ठिकठिकाणी जनजागृतीपर बोर्ड्स, बॅनर आपण सध्या एक ॲपवर सुद्धा याच्यावर वर्कआउट करतोय की जेणेकरून वन्यजीवांना सुद्धा अडथळा होणार नाही आणि लोकांचा जो प्रवास आहे तो सुद्धा सुखकर होईल.